नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण दोन तीन गोष्टी इथे बघणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तलाठी भरतीसाठी जे तुमचे वेतन असतं ते वेतन किती आहे, त्यानंतर तलाठी भरतीसाठी शैक्षणिक पात्रता किती आहे आणि तलाठी भरतीचा मागील जो काही कट ऑफ असेल तो कट ऑफ देखील आपण काय करणार आहोत इथे बघणार आहोत. पण त्याआधी ज्या लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक हाणून घ्या, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत या व्हिडिओची लिंक पोहोचवणं हे काम तुमचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे वेतन. आता तलाठी भरतीचा जर आपण विचार केला तर स्टार्टिंग पेमेंट आहे बरोबर अडोतीस ते चाळीस हजार रुपये. अडोतीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट इथे तलाठी भरतीसाठी जर भेटतंय तर त्याच लेवलचा आपला काय असणं गरजेचं आहे, अभ्यास असणं गरजेचं आहे. ओके, अडोतीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला इथे मासिक वेतन दिलं जातं. तलाठी भरतीचा जो तलाठी असतो, तलाठी अप्पा, त्याचं कार्य काय आहे? तलाठी अप्पाचं कार्य पीक पाहणी करणे. गावाची पीक पाहणी करणे हे मुख्य कार्य कोणाचं आहे? तलाट्याचं असतं, बरोबर. ओके, अडोतीस ते चाळीस हजार रुपये महिन्याला तलाट्याला स्टार्टिंग पेमेंट आहे लेकरांनो. ओके, अशी सुंदर चान्सेस आपल्यासमोर आहे. हा चान्स जर आपल्याला वाया घालायचा नसेल तर आजपासूनच परवा आपण तलाठी भरतीसाठी तयारी करणं गरजेचं आहे. ओके, तलाठी भरतीचा पेपर कधी होईल, काय काय सगळ्या गोष्टी तुम्हाला मागील लेक्चरमध्ये सांगितल्या, ते लेक्चर सगळ्यांनी व्हिडिओमध्ये बघून घ्या. ओके, तर परवा आता महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण अभ्यास दीप नावाची एक ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणारे, बारा महिन्याची कालावधी असणारे, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सर्व विषयांचे लेक्चर्स तुम्हाला असणारे, प्लस पन्नास सराव पेपर असणारे, चाळीस सराव पेपर प्रत्येकी शंभर प्रश्नांचे, प्रत्येक विषयाचे दहा दहा पेपर, त्यानंतर दहा संकीर्ण पेपर शंभर प्रश्नांचे, असे तब्बल पन्नास सराव पेपर असणारे. त्याचबरोबर परवा तुम्हाला प्रत्येक विषयाचे मॅरेथॉन लेक्चर सुद्धा असणार आहे. म्हणजे प्रत्येक विषयाचे basic personal lectures plus marathon lectures असणार आहे, म्हणजे रिव्हिजन लेक्चर्स. त्यानंतर तुम्हाला टॉपिकनुसार प्रश्नांचे स्पष्टीकरण असणार आहे, नोट्स पीडीएफ स्वरूपात भेटतील. बारा महिने कालावधीची बॅच असणारे, बारा महिन्यात एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा बघू शकतात. ही बॅच पराव महाराष्ट्रामध्ये प्रथमच आपण इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये सुरू केलेली आहे. जीके एखाद्याला वाटलं मी इंग्लिश मीडियमचा आहे, इंग्लिश मधून जीके करू शकतो. एखाद्याला वाटलं मी मराठी मीडियमचा आहे, मराठीमधून जीके करू शकतो. अशी सुंदर बॅच आपण सुरू केली. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आजच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि बिंदास ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी पराव त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर तुम्ही मला केव्हाही कॉल किंवा मेसेज करू शकता.
ओके, एकदम सुंदर अशी बॅच आपण तुम्हाला ही दिलेली आहे. संपूर्ण विषय तुम्हाला इथे कव्हर केले जाईल, रेकॉर्डेड आणि सगळे लेक्चर हे नवीन असतील पोराव. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी महत्वपूर्ण अशी बॅच ही असणार आहे. ओके, आता मागील काही वर्षाचा तलाठी भरतीचा कट ऑफ. आता कट ऑफ म्हटलं की हा तुम्हाला सर्वसाधारणपणे मी कट ऑफ इथे दिलेला आहे. ओके, मागील तीन वर्षाचा हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ तुम्हाला काय असणार आहे पोराव, अय सरासरी असणार आहे. आता जर बघितलं आपण जनरल कॅटेगरीचं म्हणजे ओपन कॅटेगरी, जनरल म्हणजे सर्वसाधारण कॅटेगरी, ओपन कॅटेगरी, ओपन कॅटेगरीचा सरासरी कट ऑफ पोराव एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी मागील काही वर्षाचा, एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी. त्यानंतर ओबीसीचा जर कट ऑफ आपण बघितलं तर एकशे सत्तर ते एकशे शहात्तर हा ओबीसीचा कट ऑफ आहे पुराव. त्यानंतर ईडब्ल्यू चा पाहिला तो एकशे अडुसष्ट ते एकशे अठ्याहत्तर आहे ईडब्ल्यू एस साठी. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी एकशे साठ ते एकशे बहात्तर अडुसष्ट पुराव. ओके, ईडब्ल्यू एस चे एकशे साठ ते एकशे अडुसष्ट. एस टी कॅटेगरीचा कट ऑफ आहे एकशे छप्पन ते एकशे बासष्ट आणि व्हीजेएनटी चा कट ऑफ आहे एकशे साठ ते एकशे अडुसष्ट आणि एन टी कॅटेगरीचा कट ऑफ आहे एकशे साठ ते एकशे अडुसष्ट. हे मागील काही वर्षाचे सरासरी ऍव्हरेज तुम्हाला कट ऑफ दिलेले आहे. आता एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर आपलं टार्गेट इथं ओपनच्या मुलांचा कट ऑफ एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी म्हणजे आपलं टार्गेट असलं पाहिजे एकशे पंच्याण्णव, ओके, एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव आपलं टार्गेट असलं पाहिजे. जर आपलं टार्गेट एकशे शहाण्णव असेल तर पोराव दोनशे पैकी एकशे शहाण्णवचं जर आपलं टार्गेट असेल तेव्हा आपल्याला कुठेतरी एकशे नव्वद, एकशे किती आपण म्हणतो शहाऐंशी पर्यंत आपण जाऊ शकतो. म्हणजे पोराव आपण कट ऑफ तोडून पुढे जाऊ शकतो. ओके, म्हणजे एकशे नव्वद प्लस का होईना आपलं टार्गेट असणं गरजेचं आहे. या प्रत्येक जास्तीत जास्त जे असेल त्या जास्तीत जास्त गुणांच्या पराव दहा ते बारा मार्क्सने काय करायचंय, प्लस तुम्हाला करायचं आहे. दहा ते बारा मार्क्सने प्लस करून तुमचा कट ऑफ तिथे असणार आहे. आणि तुम्हाला आता माहिती आहे तलाठी भरती म्हटलं की टीसीएस कंपनी आली आणि टीसीएस कंपनी आली की तिचं नॉर्मलायझेशन आलं. ओके, टीसीएसचं नॉर्मलायझेशन होतं, त्यामुळे लेकरांनो आपला हा टार्गेटच आपलं असलं पाहिजे एकशे नव्वद प्लस एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे चौऱ्याण्णव असं जर आपलं टार्गेट असेल तेव्हा आपण कुठेतरी कट ऑफ मध्ये काय होऊयात, तिथे बसूयात. जर आपण टार्गेट एकशे पन्नास एकशे साठ ठेवलं तर आपल्याला मार्क्स येतील एकशे वीस एकशे तीस. त्यामुळे कधी पण आपलं टार्गेट काय करायचं, हाय लेवल ठेवायचं, त्यापेक्षा दहा पंधरा मार्क्स आपल्याला कमी पडतात. ओके, म्हणून आपलं टार्गेट आपण दहा बारा मार्क्सने काय ठेवणं गरजेचं आहे, जास्त ठेवणं गरजेचं आहे ह्या गुणांपेक्षा. तेव्हा पोरं आपण काय होऊ, तिथे कव्हर होऊ. आणि संपूर्ण पोराव तलाठी भरतीचा जो काही संपूर्ण सिलेबस तुमचा असेल तो संपूर्ण सिलेबस तुम्हाला या बॅच मधून आपण कव्हर केलेला आहे. ओके, तर लेकरांनो मला ह्या व्हिडिओ मधून तुम्हाला ह्या गोष्टी सांगायच्या होत्या. ओके, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लेकरांनो तर नक्कीच व्हिडिओला काय करायचंय, लाईक करायचंय. आता राहिली गोष्ट पुस्तकांची, तर लेकरांनो कोणतंही कुणीही पुस्तक घेऊ नका. पुढील पंधरा दिवसामध्ये आपला the AK अकॅडमीचा ठोकळा पुरावा मार्केटमध्ये येत आहे. त्या ठोकळ्यामध्ये संपूर्ण विषय तुम्हाला असणार आहे आणि स्वतः मी तो ठोकळा काय केलेला आहे, तयार केलेला आहे. त्यामुळे आत्ताच लगेच कुणी कोणतंही पुस्तक वापरायची गरज नाहीये. फक्त ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही मला या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. सुंदर असा कार्यक्रम तुम्हाला त्यामध्ये दिलेला आहे, अगदी T C S I P S पार एम पी एस लेव्हल पर्यंत. ओके, तर ज्या लेकरांना बॅचेस घ्यायची आत्ताच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि बिंदास्त ही पाचशे नव्याण्णव रुपयाची बॅच पहिल्या शंभर ऍडमिशनसाठी असणार आहे. त्यानंतर ही बॅच सातशे नव्याण्णव होईल. परचेस करा आणि आपल्या ह्याच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या युट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी आठ ते साडे अकरा वाजेपर्यंत आपण जी के या विषयाचं लाईव्ह लेक्चर घेत असतो अगदी मोफत मध्ये. तेही लेक्चर तुम्ही करत चला. Okay, thank you so much. Bye bye, take care.